नमस्ते, Sapkal tai रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर चला आज आपण बनवूया मस्त अशी गावरान पद्धतीने लसुणी मेथी. सध्या मेथीचा खूप सीझन चालू आहे, मेथी पण स्वस्त झालेली आहे. तरी आज गावरान पद्धतीने आपण मेथीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत, एकदम साध्या सोप्या पद्धतीने. एक जुडी मी मेथीची स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. थोडीशी डाळ घेतलेली आहे मुगाची भिजवून, हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे आणि लसूण घेतलेला आहे 2 कांदे बारीक कट करून. लसूण जरा जास्त घालायचा म्हणजे भाजी खूप छान चवदार होते आपली लसुणी मेथी. चला तर रेसिपीला चालू करूया. कढई गॅसवर ठेवायची. कढईमध्ये 2-3 पळ्या तेल घालून घेतलेले. तेल कमी जास्त तुमच्या आवडीनुसार घाला. 3 पळ्या तेल घातलेले मी इथं. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जो कट करून घेतलेला लसूण आहे तो घालायचा आहे. लसूण थोडंसं हे झाल्यानंतर परत मिरची घालून घेऊ कट केलेली. मिरची वाटूनसुद्धा तुम्ही घालू शकता ह्याच्यामध्ये. 2-4 मिरच्या मी कट करून घातलेल्या आहेत. काळी मिरची असल्यामुळे खूप तिखट आहे ही मिरची, त्याच्यामुळं 4च मिरच्या घातलेल्या आहेत. आता हे छान सोनेरी कलरवर मिरची आणि लसूण परतल्यानंतर आपण मेथी ह्याच्यामध्ये घालून घेऊ. या पद्धतीने एकदा तुम्ही मेथी करून बघा, खूपच छान लागते. एकदम गावरान आणि एकदम ताजी मेथी आहे. तेलामध्ये परत आता छान हलवून घ्यायचं, मस्त मेथी परतून घ्यायची 1 मिनिट. आता वरून आपण थोडंसं ह्याच्यामध्ये पण जी डाळ भिजवून घेतलेली ती घालून घेऊ. 5 मिनटं भिजत ठेवलेली मूग डाळ लगेच भिजते, ती घातलेली. डाळ घालून परत एकदा छान हलवून घ्यायची मेथी. डाळ घातल्यावर खूप छान चव लागते अजून मेथीची. दुसरी ही कोणती डाळ आवडत असेल तर ते तुम्ही घालू शकता ह्याच्यामध्ये. आता वरून आपण मीठ घालणार आहोत ह्याच्यामध्ये. मीठ जरा जपूनच घालायचं, कारण अगोदर खूप जास्त भाजी दिसते आणि नंतर शिजल्यानंतर खूप थोडी होते, त्याच्यामुळे जास्त खरट होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं मीठ जरा जपूनच घालायचं. अशाच जर माझ्या साध्या सोप्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर सर्वांना एक विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून बेलचं बटन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा.
छान मस्त हलवून घ्यायची. आता इथं मिठामुळं काय झालं आहे, आपल्या भाजीला पाणी सुटायला लागले, त्या पाण्यामध्येच आपली मेथी छान शिजते. पाणी वगैरे वरून घालायचं नाही आणि झाकण पण ठेवायचं नाही, म्हणजे छान एकदम हिरवीगार अशी मेथी आपली तयार होते. वरून आता शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, थोडंसं जाडसर शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि परत एकदा छान असं हलवून घ्यायची मेथी. जास्त पण कोरडी नाही होऊ द्यायची, थोडीशी पाणी आहे तोपर्यंतच गॅस बंद करायचा. बंद केल्यानंतर आणखी परत हे होते, कोरडी पडते, त्याच्यामुळे जास्त कोरडी नाही होऊ द्यायची मेथी. ती छान मस्त मेथी झाली आहे, बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी मेथीची भाजी आपली तयार झालेली आहे. या पद्धतीने एकदा तुम्ही मेथी करून बघा, जास्त वेळ पण लागत नाही. चपाती, भाकरी, डाळ भात आपण कशाबरोबरही खाऊ शकतो किंवा मुलांनासुद्धा डब्याला द्यायला छान आहे, मस्त आहे मेथी. काढून घेऊ आपण प्लेटमध्ये. धन्यवाद.